अमृत भारत योजनेअंतर्गत लोणंद जंक्शन सुशोभीकरण व विविध सोयी सुविधा पूर्ण करण्याचे काम झाल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे लोणंद येथे नुकताच जंक्शनचे उद्घाटन करण्यात आले. पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमास नगराध्यक्ष मधुमती गालंदे, उपनगराध्यक्ष गणीबाई कच्छी, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेविका सो राजश्री शेळके, सो दीपाली शेळके, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, प्रदीप क्षीरसागर, अनिलजी कुदळे, सुभाषजी क्षीरसागर, विठोबा पाटील, देवभाऊ चव्हाण, सुजित परदेशी, ब्लू डायमंड स्कूल विद्यार्थी व शिक्षक व तसेच महाराज राजे विद्यालय विद्यार्थी शिक्षक व पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राउंड रिपोर्टिंग बाळ लोणंदकर. यावेळी लोणंद रेल्वे स्टेशन अधीक्षक H R Ramteke, Shantilal Pardeshi, Shyamsundar Doiphode, Vithubai Patel, chief C C I Ranglal Yadav, Inner Wheel club अध्यक्ष सौ मनीषा काकडे, नगरसेविका सौ दीपाली निलेश शेळके, ज्येष्ठ नागरिक विद्यालय हायस्कूलचे शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यामार्फत तेराशेहून अधिक रेल्वे स्टेशनचं त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला होता. त्यावेळी आम्हाला भारतीय जनता पार्टीमार्फत स्थानिक सल्लागार समितीवरती त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं होतं. खरं तर अतिशय आनंद होतो आहे की त्यावेळी सल्लागार समितीवरती आम्ही असताना भूमिपूजन सोहळ्याचा आम्ही साक्षीदार होतो. त्यानंतर दोन वर्षानंतरच आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाचे देखील लोणंदकर म्हणून त्या ठिकाणी आम्हाला अनुभव मिळाला की अतिशय चांगल्या पद्धतीने लोणंदचं रेल्वे स्टेशन हे अद्ययावत सोयींनी उपयुक्त ठरेल असं उभं राहिलं. त्यामध्ये संपूर्ण एरिया हा सी सी टी व्हीच्या अंडर कव्हरेज केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रशस्त असं पार्किंग त्या ठिकाणी आलेलं आहे. आज एकशे तेरा जे रेल्वे स्टेशनचं उद्घाटन सोहळा पार पडला त्यामध्ये माझ्या लोणंदचाही समावेश केला, त्याबद्दल मी लोणंद शहराच्या वतीने आणि लोणंद शहराशी जुळले गेलेल्या दळणवळणाच्या निमित्ताने जोडले गेलेल्या इतर प्रमुख कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, मुंबई या सर्व शहरांच्या वतीने माननीय नरेंद्र मोदीजींचे आणि केंद्र सरकारचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.
दोनच वर्षापूर्वी या ठिकाणी बघितलं असता अतिशय दयनीय अशी अवस्था होती आणि ह्या दोन वर्षामध्ये अमृत भारत योजनेच्या अंतर्गत लोणंद रेल्वे स्टेशनचा विकास अतिशय कायापलट झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी करण्यात आला. तुम्ही या ठिकाणी पाहत असेल गार्डन, आतमध्ये भिंतीचित्र, प्लॅटफॉर्मची सुधारणा आणि या ठिकाणी निवासासाठी अतिशय सुंदर अशा व्यवस्था या ठिकाणी सर्व अमृत योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी पार पाडल्या. मोदी सरकारचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि लोणंदला या माध्यमातून एक सुवर्ण अशी गिफ्ट या ठिकाणी देण्यात आली, त्याबद्दल मी मोदी सरकारचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.